जिल्ह्यामध्ये भाजपा स्वभाव लढेल की स्थानिक स्वराज्य म्हणतो बघा भारतीय जनता पक्ष हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या इच्छे पलीकडे काहीच नाही शेवटी वरिष्ठ पातळीवरच महायुतीचा निर्णय होईल पण शेवटी कार्यकर्त्यांचा पण मतांचा आदर ठेवला पाहिजे आज आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये आमच्यावर दबाव वाढत चाललेला आहे की आपण स्वबळावर लढलं पाहिजे स्वतःची ताकद कधीतरी आजमवली पाहिजे रत्नागिरीमध्ये आज आमचा एक पण लोकप्रतिनिधी नाही राणेसाहेब आमच्या रत्नागिरी सिंधुदुर्गचे खासदार आहेत पण विधानसभा असो जिल्हा परिषद असो आमचे कोणच प्रतिनिधी नाही सिंधुदुर्गामध्ये तर सावंतवाडीचे जिल्हा प्रमुखांनी सांगून टाकलेलं आहे की बाबा शिवसेना साठ टक्के आहे मग अगर त्यांची एवढी ताकद असेल तर आम्हालाही भारतीय जनता पक्ष म्हणून आमची ताकद आजवण्याची आम्हाला संधी मिळाली पाहिजे कुठे ना कुठे तरी कोण कुठे उभा आहे हे जाणून घेण्याची पक्ष बांधण्याची चांगली संधी या निमित्ताने अगर आमच्याकडे येत असेल तर कार्यकर्त्यांच्या ह्या ज्या भावना आहेत त्या, आमी पाती आमी के, कारे करते के तर त्या आम्ही वरिष्ठ पातळीवर आम्ही निश्चित पद्धतीने पाठवणार आहोत का कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की रत्नागिरी असो सिंधुदुर्ग असो स्वबळावर आपण निवडणूक लढवली पाहिजे जेणेकरून रत्नागिरी आता उदाहरण राणे साहेबांच्या निवडणुकीमध्ये सिंधुदुर्गामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार राणेसाहेब होते कमल चिन्हावर उभे होते आणि नव्वद टक्के मतदान हे सन्मान्य राणेसाहेबांना मिळालेलं आहे रत्नागिरीमध्ये वोट ट्रान्सफर तसं होता असताना आम्हाला दिसलं नाही म्हणजे शिवसेनेकडून शिंदेसेनेकडून बा, भारतीय जनता पक्षाकडे म्हणून त्याच्यात तिन्ही मतदारसंघामध्ये आम्ही पिछेहाट होतो पण कधीतरी दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे असे कार्यकर्त्यांची इच्छा आहे त्यांनी आमच्यावर दबाव वाढवत चाललेले आहेत त्यांचं म्हणणं आहे तुम्ही वरिष्ठांशी बोला आपण स्वबळावर लढू आणि मैत्रीपूर्ण लढू आम्हाला काय कोणाही टोकाची भाषता करायची नाही पण मैत्री म्हणून निवडणुका लढू जेणेकरून आपल्यालाही कळेल कि बाबा कोण साठ टक्के आहेत आणि कोण उर्वरित आहे त्या अनुसार मला असं वाटतं कार्यकर्त्यांची संदर्भात आणि स्वराच्या संदर्भात आम्ही वरिष्ठांना कळवणार आहोत लाडकी बहीण योजना जी आहे त्यामध्ये हजारो पुरुषांची नावं आल्या जाता समोर येते काय सांगा बघा असे पद्धतीच्या चुकी चुका कोणी केल्या असतील तर निश्चित पद्धतीने आमच्या अदिती ताई त्याच्यावर ती चूक सुधारतील त्या फार अतिशय प्रामाणिक पद्धतीने या याद्यांवर त्या काम करतायत मुख्यमंत्री लाडली बहीण योजना ही आमच्या महायुतीच्या सरकारची अतिशय महत्वाकांक्षी योजना आहे म्हणून कुठेही या याद्यांमध्ये अशा कुठल्याही चुका असतील कुठे कुठे तर दोन दोन तीन तीन पण नावं घातलेली आहेत ह्या या जोपर्यंत आपण सुधारणार नाही ना आणि म्हणून त्याचे अगर काही पुरुषांची अगर नावं आली असतील E निश्चित पद्धतीने के ते सुधारले जातील एवढा माझा विश्वास आहे गणेशोत्सवासाठी ऐकलेली आहे राणे साहेबांना आपण माहिती देऊन आपण केंद्राकडे जी काय आपली बाजू मांडून ती गाडी आपल्याकडे पण कशी थांबेल आपल्याकडे पण त्याचा थांबा कसा भेटेल असाच वंदे भारतच्या संदर्भात झालेला आपण थांबा मिळवला बरोबर आहे ना म्हणून मला मला एक कळत की आमच्यावर विश्वास वाढत चाललेला आहे अपेक्षा वाढत चाललेल्या आहेत म्हणून सन्मान्य राणे साहेबांशी बोलून सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांशी बोलून केंद्राशी आम्ही बोलू आणि मार्ग काढू देवेंद्र फडणवीस यांच्या <coughs> मंत्रिमंडळातील पंच्याहत्तर टक्के मंत्री हे सर्टिफिकेट देणाऱ्या माणसाचं चारित्र काय स्वतः खिचडी चोरी मध्ये त्यांचा आरोपी आहे भ्रष्टाचारामध्ये तो आणि त्याचं कुटुंबीय आरोपी आहे शंभर दिवस जेलमध्ये भ्रष्टाचाराच्या विषयासाठी जाऊन आलेला आहे त्यांनी दुसऱ्यांना कॅरेक्टर सर्टिफिकेट देऊ नये भांडूपच्या चारशो वीस घरात बसून नुसतं फक्त अशा हवेत बा, गोळीबार करू नये कारण त्याला आता बोलण्याला काही महत्व राहिलेलं नाही तुम्ही डोक्यावर बसवले हा सगळा शो आहे अर्थात राहुल गांधी असं आहे कोण शो आहे कोण तमाशा झालेला आहे हे भारताची जनतेला चांगल्या पद्धतीने माहिती आहे एका बाजूला आमच्या मोदी साहेबांनी सर्वात लोकप्रिय पंतप्रधान म्हणून उच्चांग गाठतायत आणि दुसऱ्या बाजूला राहुल गांधी सर्वात जास्त निवडणूक हरण्यामध्ये उच्चांग गाठलेले आहे म्हणजे कोणी कोणावर टिप्पणी करावी याचं काहीतरी आता मर्यादा राहिला पाहिजे सिंधुदुर्गामध्ये उद्धव ठाकरे आणि दुसऱ्या बाजूला वैभव राईगट दोन्ही गट थांबले थांबले का शेवटी हा कधी ना कधी तरी विषय येणारच होता निष्ठावंत विरुद्ध ब्लॅकमेलर हे असाच विषय आहे आता वैभव नाईक आणि आहेत ते आता बंटी बबली आहेत ते प्रत्येक जागी शिवसेना वाढवण्यासाठी ना जात नाहीत शिव निष्ठावान शिवसेनेकांना बरोबर कधी घेत नाहीत आता मला एक आश्चर्य असं वाटलं की त्या दिवशी वैभव नाईक जे निवेदन देण्यासाठी त्या जमिनीच्या बाबतीमध्ये गेले होते त्याच वेळी त्यांचे पक्षप्रमुख उभाटाचे त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने एक सामाजिक उपक्रम त्यांच्या शिवसेनेनी त्या उभाटाने आयोजित केलेला पण वैभव नाईक तिथे गेले नाहीत विचार करा आणि म्हणून विनायक रावतांच्या पराभवामध्ये वैभव नाईकांनी यांनी निभावलेली भूमिका ते आता विनायक रावतांना कळली असेल आणि म्हणून हा विषय आहे आणि म्हणून आगे आगे डोकं होता है की तो सिर्फ ट्रेलर है अजून कपडे फाडणं बाकी आहे प्रमुख आहे विधानसभा प्रमुख आहेत त्यांनी असं की आम्ही बघा तो त्यांच्या पक्ष अंतर्गत विषय आहे पण शेवटी निष्ठावान जे शिवसैनिक जे उभा जे उद्धव ठाकरे जे काय क्वचितात राहिलेले आहेत त्यांनाही वाटत की नाही बाबा आज वैभव वा, नाईकांनी उबाटा ही नाईक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच बनवून टाकलेली आहे सगळ्या काही शेअर त्यांनाच त्यालाच पाहिजे कणकुलीमध्ये पण तोच कुडाळ पण तोच आणि सावंतवाडीमध्ये पण तोच मग विनायक राऊताचं पार्सल कायमस्वरूपी देऊ आम्ही मुंबईला पाठवून दिलं हे तर वैभव नाईक वारंवार कृतीतून सिद्ध करतायत चला तेच बोलतोय महा की महायुती किंवा मित्र पक्षांनी एक दुसऱ्याचा मान सन्मान ठेवलंच पाहिजे आम्ही महायुतीमध्ये आहोत महायुतीमध्ये काम करत असताना अगर आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना अगर धमकवलं जात असेल धमकून पक्षामध्ये घेण्याचे प्रकार होत असेल तर मग महायुती टिकेल का टिकवण्याची काय गरज आहे का आपल्याला उभाटा पक्ष अगर आपला कॉमन शत्रू असेल तर आपण त्यांच्यावर टार्गेट करायला पाहिजे आमच्याकडे त्यांचे कार्यकर्ते संपर्कात येत नाहीत का मी यादी दिली तर फार मोठी यादी आहे जे वेळ का विविध पद्धतीने सांगतायत की आम्हाला सन्मान्य राणेसाहेबांच्या पक्षामध्ये घ्या परत घ्या परत घ्या त्या आम्हाला तिथे काम करायचं नाही पण शेवटी आम्हाला महायुतीचं महायुतीचं वातावरण खराब नाही करायचंय पण अशा पद्धतीच्या धमकवण्याचे प्रकार अगर सातेत्याने चालवत असेल तर वातावरण खराब करण्यासाठी कोण पहिला जबाबदार असेल त्याचा विचार करून पावलं उचलावीत आणि म्हणूनच माझं असं म्हणणं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ह्याच कारणामुळे आमच्या कार्यकर्त्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना महायुती करायची नाहीये तीच भावना वारंवार आम्हाला सांगून आमच्यावर दबाव वाढवतायत आणि आम्हाला सांगताय तुम्ही वरिष्ठांशी बोला म्हणून हेच वातावरण अगर खराबच करायचं असेल तर मग शेवटी ह्याचा फायदा तुम्ही तुमच्या शत्रूलाच करून देत आहे आणि पक्ष वाढवायचा असेल तर उभाटा फोडा ना काय प्रॉब्लेम नाहीये पण आमच्या साहेबांच्या ज्या पक्षामध्ये सन्मान्य राणे साहेब आहेत त्या पक्षाला फोडून मग राणे साहेबांचे निष्ठावान कसे होणार आपण मग याचा विचार करायला पाहिजे मागे भरत बोगोले यांच्या एक मेळावा झाला कुडाळ आणि त्याच वेळी आम्ही पुरा आणि आमदार हे आहेत आणि जास्तीत जास्त लोकांचे आमचे आहेत तेच म्हणणं आहे ना आता ते एवढे ताकदीचे लोक आहेत म्हणजे आम्ही काय इथे बसून नुसतं गोट्यात खेळतोय ना आमच्याकडे ताकद नाही म्हणून बोलतो ना आता एवढी मातबभर ताकद असेल मुळे त्यांनी खरंच एकटं लढवलं पाहिजे कशाला मग आम्हा लोकांना छोट्या पक्षाला हातात घेतायत म्हणजे बरोबर घेतायत राणे राणेसाहेब ज्या पक्षामध्ये आहेत सन्मान्य रवी चव्हाण जे पक्ष देवेंद्र फडणवीस ज्या पक्षात त्यांना अगर आपल्याला कमीत लेखायचं असेल तर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दूध का दूध पाणी का पाणी होऊन धावणे काही हरकत नाही पण आम्ही आजही सांगतो तुम्हाला महायुतीचं वातावरण आम्हाला खराब करायचं नाही आम्ही कोणाच्या अंगावर दात नाही कोणा अंगावर आलं तर त्याला सोडत नाही शेवटी संस्कार राणे साहेबांचे आहे